शेतकऱ्यांचे पीक कर्ज सरसकट माफ करा या मागणीसह आपल्या विविध मागण्यांसाठी वर्धा जिल्हा शिवसेनेच्या वतीने भव्य मोर्चा काढण्यात आला. निवडणुकीच्या वेळी भारतीय जनता पार्टीने जनतेला मोठमोठी आश्वासन दिली होती. ती आश्वासने पूर्ण करा, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करा, वर्धा जिल्ह्यातील उद्योगात ऐंशी टक्के जिल्ह्यातीलच बेरोजगार युवकांना सामावून घ्या, पुलगावला तहसीलचा दर्जा द्या आदीसह विविध मागण्यांसाठी वर्धा जिल्हा शिवसेनेच्या वतीने चार ऑगस्टला ठाकरे मार्केट समोरून भव्य मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख अशोक शिंदे यांच्या नेतृत्वात ठाकरे मार्केट जवळून काढण्यात आला. या मोर्चात वर्धा जिल्हा शिवसेना प्रमुख निलेश देशमुख, उपजिल्हा प्रमुख राजेश सराफ, वर्धा तालुका प्रमुख गणेश इखार, अनंत देशमुख सह सुमारे दोन हजार कार्यकर्ते सहभागी झाले होते. ठाकरे मार्केट जवळून निघालेला हा मोर्चा बाजारपेठेच्या प्रमुख मार्गाने होत इतवारा चौक, आंबेडकर चौक, पंचायत समितीजवळ पोहोचला. तेथे पोलिसांनी मोर्चाला अडविले.
नेमके तेवढे लोक या ते नाव घ्या करता नाही का? नाही नाही आम्ही कारण
आपल्या विविध मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. त्यांच्याशी विविध मुद्द्यावर सविस्तर चर्चा करण्यात आली.
होती, कारण आम्ही अपेक्षा या कॅडरकडून नाही करायची तर कोणाकडून करायची? हेल्दी अपेक्षा. शेवटी हे कॅडरच सगळं सांभाळते, हे आमची भावना झाली. कदाचित ते नसेल, पूर्ण आदर ठेवू. आणि मग एरवी पाचही लोकांनी आम्ही पाच लोक आलो असतो तरी विषय तोच होता. आर टी सी म्हणून आपल्याकडे दिलं असं तरी विषय तोच होता. पण मग ह्या एवढा सगळा जे आपण मोर्चा किंवा जो ते राजकीय पक्षांचं जे स्वरूप आहे प्रत्येकाचे, त्यानुसार तो भाग होता, म्हणून हा एवढ्यासाठी आग्रह. आणि म्हणून आपल्याला इथं येण्याचा त्रास जरी झाला असेल तरी ठीक आहे. योजना राबवत असताना जनतेचा, आपणच म्हणतात जनतेचा सहभाग असल्याशिवाय एखादी योजना पूर्णत्वास जाऊच शकत नाही. आणि त्या दृष्टिकोनातून हे हे विषय होते. मीच वाचून सांगतो तर याच्यामध्ये पहिले वाचतो आणि मग आम्ही सगळं देतो. मी हे तुम्हाला सगळ्याच्या वतीनं एखादा वाचता तुम्ही जिल्हा प्रमुख का होईना लोकांना तर रोज कोणी कुली बनन, कोणी क्लीनर बनन, कोणी उचलणारे बनन बनेल ना. आणि एक मोठा उद्योग तिकडे ड्रायपोर्टच्या निमित्ताने, तर ते कारवाई होण्याची गरज आहे, ते काम तातडीने हाती घेण्याची गरज आहे. नंबर दोन, जिल्ह्यात उभ्या असलेल्या विविध उद्योगामध्ये शासकीय कायद्यानुसार, अर्थात तो आपल्याला ठाऊकच आहे, तुम्हीच रन करता तो, ऐंशी टक्के स्थानिकांना रोजगार मिळणे आवश्यक आहे.
महाराष्ट्र शासन फक्त घोषणाच करत असून काम करीत नाही. दिलेले आश्वासन पूर्ण करा आणि वर्धा जिल्ह्याच्या विकासाकडे लक्ष द्या, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा संपर्क प्रमुख माजी मंत्री माजी आमदार अशोक शिंदे यांनी दिला.
अपेक्षा खूप आहे, पण पूर्ण करेल का नाही हे शंका आहे. कारण का ज्या काही घोषणा आहेत त्या नुसत्या घोषणा वाटून राहिल्या. सिंदी रेल्वेच्या तिकडे ड्रायपोर्टची निर्मिती करण्याच्या संबंधात जे सांगितलं त्याच्याबद्दल काहीच कारवाई नाही. बेरोजगारीचा प्रश्न आहे, ड्रायपोर्ट जर तयार झाला तर एक मोठं काम होऊ शकते आणि लोकांना दहा हजार लोकांना हाताला काम मिळू शकते. अशा सगळ्या रास्त मागण्या घेऊन आम्ही आलो. जनतेचे जे प्रश्न आहेत ते घेऊन जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्री आणि संबंधित शासनाला अलर्ट करण्याच्यासाठी. चालवता कसलं राज्य चालवता, राज्य कोणासाठी आहे? आणि हे काल मी एका फेंडरेलमधून आलो, रिसेंट गोष्ट आहे म्हणून मी सांगू शकलो. टायर लावा लागले, टायर सायकलचे नाही याच्या त्याच्या घरून पाहून. हे तर एकदमच झालं ना. मला वाटते असं ब्रिटिश काळातही असं काही असं का नाही, तेव्हा तर आम्ही होतो नाही जिथे जन्मास यायचे होतो. हे एकदम कसं कसं वाटते, बरोबर नाही वाटत. एवढे सुज्ञ सुसंस्कृत मुख्यमंत्री महाराष्ट्राला मिळाले, आम्ही आदर करतो त्यांचा, अभ्यासू वगैरे, पण कुठं हे माशी कुठं काय होऊन राहिलं तर काही कळून राहिलं नाही. त्यांना फीडबॅक बरोबर मिळत नाही का किंवा काय किंवा काय. सूत्र की माहिती, हे सूत्र कुठं झाले सूत्र, या सूत्रापायी सगळा सुसूत्रपणा बिघडून गेला. भारतीय जनता पक्षानंच त्या काळात डिमांड केली होती विरोधात असताना, आणि आता सरकार आल्यावर त्या सरकार पक्षातल्या सगळ्या जबाबदार मंत्र्यांनी सांगितलं की आम्ही ते करणार. ड्रायपोर्टचं तसंच परिवहन मंत्री केंद्रीय सन्माननीय गडकरी साहेब, आमचे पालकमंत्री जे राज्याचे वित्तमंत्री सुद्धा आहे, यांनी सुद्धा ड्रायपोर्टबद्दल या तालुक्याबद्दल सगळं भाषणातून सगळं सांगितलं. नगरपालिका इलेक्शनमध्ये तर हेही सांगितलं का एका प्रभागामध्ये दोन कोटी रुपये देऊ अतिरिक्त, एका मेंबरला निवडून दिल्यास एक कोटी, सौदेबाजी झाली बाकायदा तर. पण आता एक कोटीच्या अगेन्स्ट पन्नास लाख एक लाख तरी आले का अतिरिक्त, ह्याही प्रश्नच आहे. प्रत्येक राज्यातले स्थानिकांना ऐंशी टक्के तिथल्या रोजगारामध्ये समाविष्ट करा. असं जे केरळ असेल तर केरळात, एम पी असेल तर एम पी, तेच महाराष्ट्रात. आम्ही तेच आठवण करून दिली. इथले उद्योग वेठबिगारीसारख्या कॉन्ट्रॅक्टर बेसिसवर बाहेरून लोक आणतात. कुशल ऑफिसर आहे, कुशल कारागीर आहे, त्यांच्याबद्दल म्हणणं नाही, पण इथं उपलब्ध आहे, जे इथं काम करू शकतात त्यांना तर काम दिलं पाहिजे ना.
या मोर्चात मोठ्या संख्येने कार्यकर्ते सहभागी झाले होते.
सर्वांनी सर्व शिवसैनिक इथे बसतील. हॅलो.